राखी, नाराज आहे मी.
I'm really sorry.
आता बिग बॉस वाट लावणार.
नमस्ते मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी या चॅनलवरती फर्स्ट टाइमच लॉंग व्हिडिओ टाकतोय, तर याला भरभरून प्रेम द्या. आणि असं एक व्हिडिओ म्हणजे जे काय आता बिग बॉसमध्ये घडलंय, जे काही कशासाठी कामाला आणलं होतं राखीला, ते काम सोडून राखी वेगळेच काय प्रकारे केल्यामुळे घराची जी अवस्था झाली आहे त्यामुळे बिग बॉस सुद्धा राखीवरती पूर्णपणे नाराज झालेले. मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल प्रोमोमध्ये, त्या प्रोमोबद्दलच बोलतोय मी, कारण बिग बॉस पूर्णपणे राखीवरती नाराज आहे. त्यामुळेच राखीला डायरेक्टली कन्फेशन रूम मध्ये बोलून घेतण्यात आले आणि तिथं पूर्णपणे सांगितलेले की काही काही टोकाचे बिग बॉसनं निर्णय घेतले आहेत, त्यामुळे राखीला बिग बॉसच्या घरातून मित्रांनो बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर राखी डायरेक्टली जाताना म्हणते मला नाही जायचं, नाही जायचं, म्हणजे रडण्यासारखं केलेलं आहे मित्रांनो. पण राखीला एंटरटेनमेंटसाठी आणलेलं होतं आणि जी घरात घाण अवस्था झाली होती बेडवरती म्हणा या भांडे हे पूर्ण घाणपणे दिसत होतं, त्याच कारणामुळे बिग बॉसनी टोकाचा निर्णय घेऊन राखीला बिग बॉसच्या घरातून बाहेर काढले मित्रांनो. पण तुम्हाला अजून एक दुसरी एक गोष्ट सांगतो, भाऊच्या धक्क्यावरती तुम्ही बघितला असाल त्यामध्ये तुम्हाला क्लिअर सांगितलं गेलेलं आहे की वाईल्ड कार्ड एंट्री अजून एक होणार आहे, तर तो सदस्य कोण आहे मित्रांनो हे तुम्हाला कदाचित माहीत आहे किंवा नाही, तर ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर तो दुसरं कोणीही नसून जो बोलतो ना मला एकदा पंतप्रधान करा या देशाचं, पंतप्रधान मला या देशाचं केलं तर मी जे नाही ते करेल, म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे सगळा कारभार करेल. म्हणजे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे सलमानला पण तो काय बोलला होता, सलमान खूप माझ्या गल्लीमध्ये झाडायला लावलं, झाडाय म्हणजे तुम्हाला आतापर्यंत कळालं असेल मी कुणाबद्दल बोलतोय. हा डॉक्टर अभिजित बिचुकले हे पण बिग बॉसच्या घरामध्ये लवकरात लवकर दिसणार आहेत मित्रांनो. ही एक सूत्रांकडून खबर आहे, तरी पण ही आतापर्यंत एक अफवाच समजूया, कारण की अजून कन्फर्म नाहीये, पण सूत्राकडून जी खबर आलेली ती तुम्हाला सांगितली मित्रांनो. तर एवढंच मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये, धन्यवाद.